आजची वात्रटिका आहे राजकीय दिंड्या. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 27 जून 2016 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आज याची उद्या त्याची खांद्यावरती राजकीय पालखी असते. कितीही गप्पा ठोकल्या तरी ही राजकीय कुचाळकी असते. कितीही गप्पा ठोकल्या तरी ही राजकीय कुचाळकी असते. आज याच्या उद्या त्याच्या नामाचा गजर असतो. आज याच्या उद्या त्याच्या नामाचा गजर असतो. वरती झेंडा मागे गोंडा घोळात गोळ हजर असतो. वरती झेंडा मागे गोंडा घोळात गोळ हजर असतो. घोळात घोळ हजर असतो. सत्तेचेच भजन सत्तेचा जप, सत्तेचेच भजन सत्तेचा जप, सत्तेचेच अभंग असतात. सगळे राजकीय पालखी वाहू सत्ता नामातच दंग असतात. सगळे राजकीय पालखी वाहू सत्ता नामातच दंग असतात. सत्ता नामातच दंग असतात.
Suryakanti.